नमस्कार. आत्ता आपण इस्रोतल्या तुमच्या एकंदर अधिकारी, शिक्षक मित्र असे सगळे जे तुम्ही गेला होता, शिक्षण विभाग मंडणगडने जे सुचवलं म्हणून केलं, ते आल्यानंतर त्याची फलश्रुती काय किंवा इम्प्लिमेंट काय झालं असं विचारायला मला आवडेल.
नक्कीच. आम्ही अभ्यास दौऱ्याला गेलो होतो 20 जणं. आम्ही प्रातिनिधिक स्वरूपात गेलो होतो. आमच्यासारखी खूप जाणकार माणसं इथे पण आहेत, पालक आहेत, विद्यार्थी आहेत, समाजातली माणसं आहेत. तर त्यांनाही तो फीडबॅक देणं हे आमचं कर्तव्य होतं. सर्वात पहिली गोष्ट, आम्ही रोज आमचे जे वेगवेगळे ग्रुप्स आहेत, ते शिक्षकांचे असतील, संघटनांचे असतील, प्रशासकीय ग्रुप असतील, त्याच्यावर रोज फीडबॅक देत होतो की इथल्या सगळ्या माणसांना आमच्या समजत होतं की कुठे कुठे गेले, त्याने काय काय बघितलं आणि काय काय चाललं आहे. नंबर 2, दौरा अतिशय यशस्वी झाला, खूप समाधानी आणि सगळे आनंदी आहेत. तर आमचं भाग्य असं की इथे आल्या आल्या शिक्षकांचं एक प्रशिक्षण चालू होतं तालुकास्तरीय. त्याला अंदाजे 350-400 शिक्षक होते. तर त्यांचे मी 200-200 शिक्षकांचे 2 ग्रुप तयार केले. आणि मंडळ पंचायत समिती हॉलला स्क्रीनवर एक छान व्हिडिओ तयार करून आमच्या दौऱ्याचा तो त्यांना दाखवला आणि एक 2-2 वक्ते आम्ही देऊन त्या तालुक्यातल्या पहिली ते 12वीच्या प्रत्येक शाळेच्या एकेका शिक्षकाला आम्ही ते अवगत करून दिलं. की आम्ही का गेलो होतो, तिथे नक्की काय बघितलं आणि आमच्या डोक्यात पुढे काय काय, त्याच्यामुळे प्रत्येक शाळेपर्यंत हा विषय पोचला. त्याच्यानंतर खूप जणांशी बोलणं आमचं झालं, खूप जणं भेटले प्रत्येकाला. तर आमचे जे सहभागी शिक्षक होते ते जिथे जिथे गेले, जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे त्यांनी इस्रोची माहिती त्यांना सांगितली आणि समाजामध्ये एक अवेअरनेस तयार करण्याचं काम आपण केलं.
या निमित्ताने तुम्ही आल्यानंतर इस्रो जास्तीत जास्त ठिकाणी पोहोचवलात.
भारतीय अवकाश संस्थेचं काम पोचवलं, जेवढं आम्हाला समजलं तेवढं, म्हणजे त्यात खारीचा वाटा कदाचित आमचा असेल, कारण खूप मोठं काम आहे ते. आणि असं एका दौऱ्याने आणि एका ह्याने आपण पोचू शकू असं नाही, पण निश्चित एक इंटेन्शन आमचं क्लिअर होतं. मॅक्झिमम आम्हाला जे बेस्ट घेता येईल आणि त्यातलं बेस्ट देता येईल तेवढा आम्ही प्रयत्न केला आणि करतोय, अजून करणार.
वा. हे आहेत दिलीप मराठे सर. मंडणगड तालुक्यामधल्या एका शाळेमध्ये ते मुख्याध्यापक आहेत आणि विशेष म्हणजे ते शिक्षकी पेशाला अतिशय उत्तम न्याय देतात, खूप अभ्यास करतात आणि या सगळ्याच्या आधारे गावात खेड्यात राहणारा मुलगा ह्याचं करिअर उत्तम कसं होईल यासाठी ते आणि त्यांची टीम प्रयत्नरत असते. खूप खूप धन्यवाद दिलीप मराठे सर, खूप धन्यवाद.